मी विजय महादेवराव बोरुडे पाटील, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, जालना तालुका उपप्रमुख. आज आम्ही जी अतिवृष्टी झालेली आहे त्या अतिवृष्टी संदर्भामध्ये निवेदन देण्यासाठी आज तहसील कार्यालय जालना येथे आलेलो आहोत. कारण आपण जर बघितलं तर शेतकऱ्यांचं जे पीक आहे हे खरं म्हणजे सुगीचे दिवस असतात शेतकऱ्यांसाठी हे, परंतु आज जर बघितलं तर शिमगा झालेला आहे, म्हणजे शेतकऱ्यांची कुठेतरी होळी झालेली आहे. आज आपण जर बघितलं तर इथं प्रत्येक शेतकरी बांधवांचं जर शर्ट काढून बघितलं तर प्रशासनाचे आणि शासनाचे दोन्हींचेही चापकाचे फटके किंवा चापकाच्या फटक्याचे ओळ आलेले आपल्याला या प्रत्येक शेतकरी बांधवांच्या पाठीवर आलेले दिसतील. आज शेतकरी जे आहे ते मेटाकुटीला आलेला आहे. शेतकऱ्यांना जर कुठल्याही त्यांच्या बांधावर जर विचारायला गेलं तर टचकन शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये पाणी येत आहे. कालचा जर शासनाचा जर निर्णय बघितला आणि GR बघितला, विशेषतः मराठवाड्यामध्ये बहुतांशी जिल्ह्यांना मदतीचा यांनी हे मदत जाहीर केलेली आहे, परंतु त्याच्यात विशेष जालना जिल्हा हा वगळण्यात आलेला आहे. हा प्रशासनाचा कुठेतरी हलगर्जीपणा झालेला यामधून दिसून येतोय, कारण की प्रत्येक मदतीपासून प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे तर अशा शेतकऱ्यांना आम्हाला वंचित राहावं लागत आहे. कुठेतरी आज आपण जर बघितलं तर जालना तालुक्यामध्ये काल जिल्हाधिकारी मॅडमची तिथं व्हिजिट झाली होती शेवलीपर्यंत, परंतु एक दुर्दैवाची बाब सांगायची झाली तर जिल्हाधिकाऱ्यांनी शेवलीला व्हिजिट केली, परंतु मात्र शेतकऱ्यांच्या बांधावरची जी सत्य परिस्थिती आहे ती कुठेतरी बघितली नाही. नक्की या प्रशासनाकडून गावाची पाहणी करण्यात येत होती का फक्त फक्त गावची पाहणी करण्यात येत होती का शेतकऱ्यांच्या बांधाची पाहणी करण्यात येत होती की शेताचे पीक त्यांचं नाहीसं झालंय, जे स्वप्न जे शेतकऱ्यांचं होतं, जे त्यांनी लहानचं मोठं त्या मुलाप्रमाणे त्या पिकाला सांभाळलेलं होतं, ते पीक आज नाहीचं उद्ध्वस्त झालंय. शेतकऱ्यांचे संसार उद्ध्वस्त झाले, शेतकऱ्यांना आत्महत्येची वेळ आलेली आहे. तर परंतु हे असंवेदनशील सरकार कुठंतरी शेतकऱ्यांसोबत निर्दयपणे वागतंय. नक्की हे सरकार शेतकऱ्यांसाठी आहे की नाही हा प्रश्न कुठेतरी पडतोय. आम्ही विरोधी पक्ष असताना सुद्धा सरकारला शेतकऱ्यांना जेवढी मदत जाहीर करता येईल तेवढी मदत जाहीर करण्यासाठी आम्ही त्यांना आमचा पक्षांचा सर्वांचा पाठिंबा आहे. आपण जर बघितलं तर 13,700 रुपये NDRFने ठरवून दिलेली मदत आहे, परंतु हे सरकार त्यामध्ये सुद्धा 8,500 रुपयापर्यंत आणतंय आणि म्हणजे एकरी फक्त 3,400 रुपये एवढी तुटपुंजी मदत शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम हे निव्वळ हे सरकार करतंय. या अशा तुटपुंज्या मदतीच्या माध्यमातून कुठेतरी शेतकऱ्यांच्या अवमान तर करण्याचा प्रयत्न या सरकारच्या माध्यमातून होत नाही का, हे तरी कुठेतरी पाहणं गरजेचं आहे. खरं सांगायचं म्हणजे आपण जर आज बघितलं तर 1 एकर सोयाबीन काढण्यासाठी 7 ते 8 हजार रुपये लागतात आणि 3400 रुपये फक्त एवढी तुटपुंजी मदत घेऊन तो शेतकरी त्याच्या शेतामध्ये जे सोयाबीन जे काही बाकी आहे शिल्लक शिल्लक तर तसं काही राहिलेलं नाही, कारण की ते पूर्ण आज पीक पाण्यानं अतिवृष्टीनं पूर्ण नाहीसं झालेलं आहे. आणि प्रशासनही अद्यापपर्यंत कुठलेही पंचनामे वगैरे यांच्याकडून करण्यात आलेले नाही. कारण कडून यांच्याकडून कारण देण्यात येत आहे की अधिकाऱ्यांना शेताच्या बांधापर्यंत पोहोचणं शक्य होत नाहीये.
पंचनामे तर सुरू झालेले आहे सर. आज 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 कोणत्या विषयावर तुम्ही इथं आलेले आहे?
आम्ही की सरसकट कर्जमाफी करण्यात यावी, ओला दुष्काळ जाहीर करण्यात यावा, NDRFने जे ठरवून दिलेले निकष आहे त्यामध्ये अधिकची मदत शेतकऱ्यांना करण्यात यावी, अशा विविध मागण्यासाठी. आणि त्याच्यानंतर जी काय मदत देण्यात येणार आहे ती तातडीनं शेतकऱ्यांना दिली तरच या शेतकरी कुठेतरी वाचेल.
बरं, आज आज जालना तहसील कार्यालयामध्ये येण्याचं तुमचं काय काय होतं, उद्देश काय होतो?
आमचा उद्देश एवढाच आहे की शेतकरी वाचला पाहिजे, शेतकरी वाचला तरच देश वाचेल.
तहसीलदार मॅडमला काय दिलं तुम्ही आता?
तहसीलदार मॅडमकडे आम्ही निवेदन दिलंय की या मागण्यांसाठी तहसीलदारांमार्फत म्हणजे मुख्यमंत्र्यांनाच आम्ही ते निवेदन दिलंय की बाबा NDRFच्या निकषांपेक्षा जास्त मदत शेतकऱ्यांना झाली पाहिजे, शेतकऱ्यांना कर्जमाफी झाली पाहिजे. जे मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलेलं होतं की योग्य वेळ आल्याच्या नंतर आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, आम्हाला तरी असं वाटतं की खरोखर योग्य योग्य वेळ ही आलेली आहे आणि कर्जमाफी करण्याची ही योग्य वेळ आहे शेतकऱ्यांसाठी तरी.
तुमची मागणी अशी आहे की जे सरकार जे काही अनुदान देईन, काही मदत करीन, त्याला सोडून फक्त जर शेतकऱ्यांचे जर कर्जमाफी केले तर शेतकऱ्याला कुठेतरी राहत भेटन, असंच ना?
म्हणजे जो शेतकरी आज कुठेतरी मोडकळीस आलेला आहे, त्याचे संसार पूर्णपणे उद्ध्वस्त झालेला आहे आणि एकतर आधीच कर्जाचा डोंगर शेतकऱ्यांवरती आहे आणि जर ह्याच्यामधून जर शासनाने जर मदत शेतकऱ्यांची केली नाही तर शेतकरी आणखीनच शेतकऱ्याची परिस्थिती बिकट होईल, शेतकरी आत्महत्येच्या वाटेकडे वाटचाल करतायत. हे कुठेतरी शासनाने लक्षात घेतली पाहिजे गोष्ट आणि तातडीने शेतकऱ्यांना मदत करणं या ठिकाणी केली पाहिजे.
ओके ओके, धन्यवाद.